नमस्कार, मी वैशाली गाडे, राहणार जयसिंगपूर. आत्ता मी एक खूप सुंदर ठिकाणी आलेली आहे. Aamhi Jambhalikar Foundation हे जांभळीकरांनी अ, शिरोळ तालुक्यातला एक अ, छोटासा प्रोजेक्ट सुरू केला होता. दोन हजार एकोणीस साली ज्यावेळी कोरोना होता, सगळे घरात बसून होते, त्यावेळी काय करायचा हा प्रश्न होता. मग ह्या सगळ्या जांभळीकरांनी एकत्र येऊन जे काही जमीन होती अ, ग्रामपंचायतीची, त्याच्यावर त्यांनी झाडाची सुरुवात केली, झाडं लावायला सुरुवात केली. आणि आज इतकं प्रसन्न वाटतंय, फ्रेश वाटतंय की सगळ्या प्रकारचे, हर प्रकारचे झाडं इथं आत्ता आहेत. आणि अ, फिरल्यानंतर ह्या एरियामध्ये ह्या लोकांचे कष्ट, ह्या लोकांनी त्याच्यासाठी घेतलेलं अ, एकूण जे काही कार्यक्रम हा सगळा केला, हा फार फार मोलाचा आहे. आणि मला असं वाटतं की ह्याच्यामध्ये सगळ्यांनी कॉन्ट्रीब्यूट करावं. त्यांचं गावच नाही तर बाहेरच्यांनी सुद्धा ह्या ठिकाणी व्हिजिट द्यावी. अवश्य सगळ्यांनी या ठिकाणी या आणि सर्वतोपरी आपल्या परीनं होईल तेवढं त्यांनी श्रमदान पण इथं करावं. मी आत्ता सध्या ह्यांना ते सांगत होते की बाबा माझी फार इच्छा आहे, मला रविवारी वेळ असतो तर त्यावेळी आम्ही इथं येतो, आम्हाला तुम्ही काम सांगा, आम्ही श्रमदान करतो. तर तुम्ही पण सगळ्यांनी ह्या अ, ठिकाणी व्हिजिट द्या आणि खूप सुंदर लोकेशन आहे, तुम्हाला सुद्धा खूप छान वाटेल आणि तुम्हाला परत परत यावं अशीच इथं इच्छा होईल. आभारी आहे.